कवी पांडुरंग मुंजाळ यांचा सुखाचे गोंदणं कविता संग्रहाचे थाटात प्रकाशन. कवी पांडुरंग मुंजाळ यांच्या सुखाचे गोंदणं या काव्यसंग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. मान्यवरांच्या स्वागतासह कवी पांडुरंग मुंजाळ यांच्या आई वडील यांचाही भव्य असा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर शशिकांत तोळमारे, युवा गोंडर कादंबरीकार अशोक कुबडे, शिक्षक शामराव रावले, कवी आत्माराम राजेगोरे, ज्येष्ठ कवी मुरलीधर पंढरकर, कवी दत्ता वंजे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी सुखाचे गोंदणं या काव्यसंग्रहाचे सर्व मान्यवरांनी कौतुक केले. यावेळी संतोष काळे, निलेश मुसळे, प्राध्यापक गजानन हिरवे, प्राध्यापक अशोक कराळे, प्राध्यापक विनोद कदम, प्राध्यापक बालाजी सवंडकर, प्राध्यापक प्रदीप डोंगर कडेकर, बालाजी जाधव, अभिषेक साखरे, आरती वैदे, शारदा कुरवाडे, विद्यार्थी आदी जणांची उपस्थिती होती.
कशी जन्माला आली, मी जी कविता तयार केल्या त्या कविता कशा जन्माला आल्या, तर खऱ्या अर्थानं जीवनातील प्रचंड चढ उतार, त्यातून सुखाचा मार्ग काढत असताना वाट्याला आलेल्या संघर्षातून माझी कविता जन्माला आली. त्याचबरोबर दुःख असेल, दारिद्र्य असेल, वेदनेत गेलेलं बालपण असेल, तेव्हा माझी कविता जन्माला आली. जीवनाच्या सोनेरी सप्तरंगी गगनचुंबी विचारांवर माझी कविता जन्माला आली. आणि शिक्षण, प्रेम, जिव्हाळा, स्वप्न, आशा, आकांक्षा यांच्या निर्मितीच्या झालेल्या स्मशान राखेतून माझी कविता जन्माला आली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सुखाचं गोंधळ हे एक नाव या ठिकाणी आपण दिलेलं आहे. समाजाच्या वेगळीपणावर माझी कविता जन्माला आली.
त्या पुस्तकाचं नाव जरी सुखाचं कोंदण असलं तरी प्रचंड अशी दुःखाची झालर कवितेच्या कवीच्या जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आणि व्यक्तिगत जीवनामध्ये जे काय आलेलं दुःख आहे त्या दुःखाला शब्दबद्ध करण्यासाठी, त्या दुःखाला शब्दांकित करण्यासाठी आणि व्यक्तीचा अनुभव जोपर्यंत समष्टीपर्यंत जात नाही तोपर्यंत त्याला खऱ्या अर्थानं साहित्याची निर्मिती म्हणता येत नाही. आणि माझं जे दुःख आहे, माझं जे वेदना आहे, ही वेदना इतरांपर्यंत गेली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जगणं काय असतं, संघर्ष काय असतो, संवेदना काय असते, या सगळ्या बाबीची उलगडा करण्याच्या माध्यमातून कवी पांडुरंग मुंजाळ यांनी अतिशय संवेदनशीलतेनं अत्यंत तरल भावनेच्या माध्यमातून आपले वेगवेगळे विचार या कवितेच्या माध्यमातून सादर करण्याचा प्रयत्न केला. मुळामध्ये नावामध्ये सुखाचं गोंधळ जरी असलं तर जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये दुःख येत नाही, वेदना येत नाही, तोपर्यंत उत्स्फूर्त असे शब्द स्पॉन्टेनियस असे शब्द तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकार होत नाही. आणि मग त्यांच्या सगळ्या कवितेचा जर आपण आढावा घेतला तर त्याच्यामध्ये प्रेम कविता आहे, विरहाची कविता आहे, निसर्गाची कविता आहे, उपदेश करणारी कविता आहे, शिक्षणाच्या माध्यमातून आलेलं जे काही दुःख आहे ते दुःख व्यक्त करणारी कविता आहे. दुसऱ्या बाजूला कुठेतरी शिक्षणाच्या माध्यमातून आलेला जो विचार आहे त्या विचाराच्या माध्यमातून समाजाचं परिवर्तन झालं पाहिजे आणि बाबासाहेबांचा शिक्षणाचा विचार तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे, ही सुद्धा एक उदात्ततेची भावना त्यामध्ये पाहायला मिळते. आणि मग त्यांच्या कवितेचं जेव्हा आपण एकंदर अनालिसिस करतो तेव्हा नम्रपणे असं म्हणावंसं वाटतं की आपल्या आई वडिलांच्या संदर्भामध्ये एक कृतज्ञतेची भावना त्यांच्या शब्दा शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त होताना पाहते. आणि असं म्हणतात की माणसाच्या जीवनाचं पूर्णत्व जर कुठं असेल तर ते माणसाच्या जीवनाचं पूर्णत्व खऱ्या अर्थानं कृतज्ञतेच्या भावनेतून व्यक्त होत असतं. आणि मग गुरुचं ऋण ते आपलं पहिलं ऋण असतं, आई वडिलांचं ऋण ते आपलं दुसरं ऋण असतं, समाजाचं ऋण हे आपलं तिसरं ऋण असतं. आणि खऱ्या अर्थानं ज्या परिसरात आपण वावरतो, ज्या परिसरामध्ये जन्मतो, त्या व्यवस्थेचं सुद्धा ऋण आपल्याला फेडायचं असतं. आणि मग आपल्या वेगवेगळ्या कवितेच्या माध्यमातून आपल्या आई वडिलांच्या विषयीचा एक कृतज्ञतेचा भाव त्यांच्या वेगवेगळ्या कवितेमध्ये व्यक्त होताना दिसतो.